भूमिकेत दिसत नाही.
नुकसान तर प्रचंड झालेलं आहे. त्या कापसाच्या पिकाकडे आपण बघतोय, सगळा खर्च करून झालेला होता, फक्त कापसाची वेचणी तेवढी राहिलेली होती आणि पंधरा दिवसामध्ये पहिला भार आला असता, परंतु आता पाण्यामध्ये बुडल्यानंतर हे सगळे खराब झाले. हा जर बघितलं तर हे शिल्लक राहिलेलं आहे, याच्यात काही उपयोग नाही, तर कुजून गेलेला आहे. आणि म्हणजे शंभर टक्के सगळा आर्थिक बोजा ह्या शेतकऱ्यावर पडला. उलट की आता हा सगळा कचरा काढायचा आहे, तो कचरा काढायचा खर्च जवळजवळ विक्री वीस हजारपेक्षा जास्त येणार आहे. आणि मग आणि मग त्याच्यानंतर मग रब्बी पिकाची पेरणी याच्यामध्ये करायची आणि हे सगळं आता शेतकऱ्याला करायचं आणि आणायचं कुठले पैसे आणि खर्च करायचा कसा, ह्या विवंचनेमध्ये शेतकरी आहे. सरकारकडून तातडीनं उपाययोजनेची अपेक्षा होती, परंतु अजूनही सरकार तारीख पे तारीख नुसतं आश्वासनच द्यायला लागलेलं आहे. आणि जे काही आता तुटपुंज पंचनामे झाले असतील कदाचित, परंतु नुसतं तुटपुंजे मदत करून चालणार नाही, शेतकऱ्याला उभा करणं गरजेचं आहे. अन्यथा आज दिवसाला आठ आत्महत्या होतात, त्याची संख्या बारा तेरावर गेल्याशिवाय राहणार नाही. पाण्यामध्ये चिखलामध्ये शेतकरी आत्महत्या करतायत तरी सुद्धा सरकारला पाझर फुटत नाही, याचं वाईट वाटतंय.
नक्कीच पिकं सडले, जमिनी खरडून गेल्या, जनावर वाहून गेले, मोठं नुकसान शेतकऱ्यांचं आहे. सरकार फक्त दावा करताय का वेळ मारून येणार आहे की थकून जाईल, नंतर मदत करता येईल?
शंभर टक्के सरकार फक्त दिखावा करतंय. पैसा नाही कसं म्हणतात, पैसा नाही तर मग शक्तीपीठ महामार्गाला पैसा कुठला येतो? तातडीनं अगदी सगळ्यात महाग कर्ज घेऊन आधी भूमी अधिग्रहणासाठी वीस हजार कोटीची तरतूद केली, काय गरज आहे? आहे तो रस्ता पूर्ण क्षमतेनं चालत नाही तरी त्याला समांतर दुसरा रस्ता करायचा घाट का, तर ठेकेदारांना पोसायचा आहे, त्याच्यातून पन्नास हजार कोटी रुपयाचा भ्रष्टाचार करायचा आहे म्हणून चाललंय. आणि मग इथं अरे शेतकरी मुडून पडलाय, आत्महत्या करतोय, तरी बाजार फुटत नाही. कितीतरी ठिकाणी बाप लेक दोघांनी आत्महत्या केल्याची उदाहरणं आहेत, अख्खं कुटुंब उद्ध्वस्त व्हायला लागले आणि तरी सुद्धा सरकारला बाजार फुटत नाही. का तर शेतकऱ्याला गृहीत धरायचं, कुठं काय चार दिवस शेतकरी ओरडल, रस्त्यावर उतरल, पुन्हा शेतीच्या कामात गुंतून घेईल आणि नवीन स्वप्न शेतात पेरत राहील, म्हणून त्या शेतकऱ्याकडे दुर्लक्ष व्हायला लागला तरी व्हायला लागलं तर मग एक दिवस उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. नेपाळ, बांगलादेश, श्रीलंका भारताचा नंबर येऊन देऊ नका एवढंच मला सरकारला सांगणं आहे.
तर शेतीचं नुकसान प्रचंड.